नमस्कार सर्वांचे आपल्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत bombil fry आणि कोळंबीचा रस्सा. बोंबील बघा, ताजे ताजे एकदम फ्रेश असे बोंबील आहेत आणि बोंबील घरी खूप आवडतात मुलांना, खूप म्हणजे खूप आवडतात. तर एवढे बोंबील पण जवळजवळ मुलं एक दोन टायमाच्या जेवणात ते फिनिश करून टाकतील एवढे त्यांना ते आवडतात फ्राय केलेले बोंबील. ते बोंबील मी छान असे कट केले, त्याच्यावरचं आणि साईडचे जे कल्ले आहेत ते कट करून मधून पण त्यांच्या पोटातली जी घाण आहे ती काढून घेतलेली आहे मी आणि चांगले 2-3 पाण्याने स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. आणि त्याला बघा मी तेल, मीठ, लाल तिखट, थोडासा गरम मसाला, हळद आणि लिंबू पिळून छान असं मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. आणि बोंबील मॅरिनेट एक 15 ते 20 मिनिट होईपर्यंत इथे बघा मी कोळंबीचा रस्सा बनवण्यासाठी ओलं खोबरं, एक अख्खं नारळ ते कट करून छान असे छोटे छोटे पीस घेऊन त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, आलं, लसूण, 2 हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर असं त्याचं वाटण मी करून घेतलेलं आहे. आणि इथे बघा तेलामध्ये छान अशी तडतडीत अशी फोडणी दिलेली आहे कढीपत्त्याची. आणि जे आपण वाटण केलेलं आहे कोळंबीसाठीचं तर ते मी वाटण याच्यामध्ये टाकून ते सुंदर असं एकदम एकजीव होईपर्यंत त्याला मी परतून घेणार आहे. याच्यामध्ये बघा मी आता काश्मीरी लाल मिर्च, धना पावडर, थोडासा आमचा गावाकडचा काळा मसाला, लाल तिखट, चवीपुरतं मीठ असं टाकलेलं आहे. आणि पुन्हा मी याला छान असं परतून घेते आणि मग कोळंबी याच्यामध्ये टाकून एक वाफ काढून घेते. आणि मग साईडला मी जे पाणी गरम कोमट करायला ठेवलेलं ते पाणी याच्यामध्ये ॲड करते. तुम्हाला जसं घट्ट किंवा थोडंसं पातळ जसं तुम्हाला आहे पाहिजे तशी कन्सिस्टन्सी तुम्ही ठेवू शकता. माझ्याकडं मी थोडंसं आहे बघा इथे मीडियमच ठेवलेलं आहे, खूप पातळ पण केलेलं नाही किंवा जास्त असं दाटसर पण ठेवलेलं नाही आहे. आणि इथे बघा आता बोंबील आपले एक 15 ते 20 मिनिट छान असे.
हे तांदळाचं पीठ आहे, याच्यामध्ये लाल तिखट, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि रवा. लाईट गेल्यामुळं तो व्हिडिओ काढायचा राहिला, आता लाईट आली आहे त्यामुळे मी तुम्हाला दाखवते.
बघा इथे बघा रवा वगैरे छान असं एकजीव झालेला आहे आणि हे कोटिंग मस्त असं आपण त्या बोंबीलला लावून घ्यायचं आहे. पूर्ण असं दाबून वगैरे व्यवस्थित ते कोटिंग एकदम छान असं करून घ्यायचं. लावून मस्त असं तेलामध्ये ते शॅलो फ्राय करून घेऊ शकता. बोंबीलला थोडा वेळ लागतो, जर ते कुरकुरीत आता मुलांना कसं कुरकुरीत असलं की छान वाटतं खायला, म्हणून बोंबीलला थोडा वेळ लागतो. बाकीच्या माशांना बिलकुल वेळ नाही लागत फ्राय व्हायला. तर इथे बघा आपले बोंबील पण असे छान असे तयार आहेत आणि दोन्ही साईडनी बोंबील छान फ्राय करून घ्यायचे कुरकुरीत होईपर्यंत. थोडंसं मीडियम फ्लेमवर केला तरी चालेल. वरचं कोटिंग नाही निघायला पाहिजे. वरचं कोटिंग जर निघालं तर मग इतकी टेस्ट नाही राहत. आपल्या घरी तर जास्त वरचं कोटिंग खूप खायला आवडतं मुलांना. हे बघा खूप सुंदर असा कलर पण आलेला आहे, किती ते रव्याचं टेक्स्चर खूप सुंदर दिसतंय, बघूनच असं खाण्याची इच्छा होते. मच्छीला कसं वरचे ते त्याचं जो व्यवस्थित जर कल्ले वरचं जर साफ पोटातली घाण काढली तर ती मच्छी खायला खूप छान लागते. जर तसंच पोटातली घाण वगैरे असेल तर जरासा कडवटपणा येतो, त्यामुळं मच्छी खूप साफ करून 2-3 पाण्याने धुवून घ्यावी लागते. आणि इथे बघा किती सुंदर आपली मच्छीची ताट पूर्ण तयार आहे. तांदळाची भाकरी, भात, कोळंबीचा रस्सा, मस्त असे फ्राय केलेले बोंबील, कांदा, टोमॅटो, काकडी, खूप सुंदर एक नंबर. चला भेटूया पुढच्या छान अशा व्हिडिओमध्ये. बाय.